Breaking news पुण्यामधून. पुण्यामधील जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरकडून रद्द करण्यात आलेला आहे आणि जैन समाजाच्या भावना दुखवायच्या नसल्याचं सांगत हा व्यवहार रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. राजू शेट्टींच्या आवाहनानंतर व्यवहार रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय गोखलेंनी ईमेलवरून ट्रस्टला कळवल्याची सुद्धा माहिती आहे. मात्र डीड जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टी यांनी गोखले बिल्डरला असा इशारा दिलाय आणि जैन समाजाचा एक नोव्हेंबरला आंदोलनाचा इशारा सुद्धा आहे.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणातून गोखले बिल्डरने मेल करून मी माघार घेत असल्याचं म्हटलंय. मात्र जोपर्यंत एच एन डीचा सगळा कागदपत्री व्यवहार ह्या एच एन डीवर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं आंदोलन या जैन बोर्डिंगमध्ये सुरू आहे. आज स्वतः अण्णा हजारे या ठिकाणी येणार आहेत अशी काल बातमी आली होती. मात्र अण्णा हजारेंविषयी जे निरोप घेऊन जाणार आहेत ते डॉक्टर गंगावल सर माझ्यासोबत आहेत. काय नेमकं तुम्ही आज अण्णा हजारेकडे निघालाय काय?
अ, मी डॉक्टर कल्याण गंगवाल. अण्णा माझे पेशंट पण होते आणि माझे सहयोगी पण आहेत. आमच्या अनेक आंदोलनात ते आले आणि त्यांच्या प्रत्येक आंदोलनात मी सहभाग घेतला. रामलीला मैदानावरचं आंदोलन असो, जंतर मंतर असो, मी त्यांच्याबरोबर होतो. मला आज मी अण्णाकडे चाललो आहे. अण्णांची तब्येत बरोबर नाही, त्यांना चालता येत नाही, पायावर सूज आहे, किडनीमध्ये प्रॉब्लेम आहे, ऐकायला येत नाही. पण असं असून देखील मनातून हृदयातून अण्णा आमच्याबरोबर आहेत आणि अण्णांनी या आंदोलनाला संपूर्ण सहयोग आणि पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला असं वाटतं की अण्णांची इमेज आज संबंध भारतभर आहे आणि अण्णांनी जर याला सक्रिय सपो सपोर्ट ऑलरेडी दिलेला आहे, पण शारीरिक कमतू कमतुकीमुळे ते जर इथे येऊ शकले नाही, ते एक चांगला व्हिडिओ तयार करून ते मला देणार आहेत आणि ह्या आंदोलनाला आशीर्वाद देणार आहेत. जैन गुरुबद्दल त्यांना आ- फार आदर आहे, जैन धर्माच्या प्रिन्सिपलबद्दल त्यांना फार आदर आहे. आणि तिसरी गोष्ट अशी, अण्णा कट्टर शाकाहारी आहेत आणि व्यसनमुक्त असल्यामुळे जैन धर्माबद्दल प्रचंड आदर त्यांना महावीराबद्दल आहे आणि म्हणूनच ते या आंदोलनाला सपोर्ट करतायत.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.